नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं लेडीज स्पेशल मराठी शिवण क्लासमध्ये. आज आपण ब्लाऊजच्या मापावरून bhai cutting कसं करायचं ते बघूयात. म्हणजे काय होतं, इथं आपण अगोदरही मी बाही कटिंगचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, मुंडा मोजून bhai cutting करायची आहे. पण एखाद्या वेळेस ब्लाऊजच्या मापावरून घ्यायचं असेल तर ते कसं घ्यायचं इथं आपण बघूयात. म्हणजे आपल्याला प्रत्येक पद्धत आली पाहिजे, प्रत्येक साईजचा व्हिडिओ, प्रत्येक म्हणजे ब्लाऊज वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपल्याला आलं पाहिजे. त्यासाठी आपण तीही पद्धत बघायची आहे आणि ही दोन्ही पद्धती खूप सोप्या आहेत आणि पटकन लक्षात येतात. ज्यावेळेस आपल्याला ब्लाउजवरून माप घ्यायचं असेल त्यावेळेस बाहीचं कटिंग कसं करायचं ते मी इथं तुम्हाला व्यवस्थित असं सांगणार आहे. तर बघा, अगोदर आपण काय करायचं आहे, डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे आणि बंद बाजू आपल्याकडे ठेवायची. बंद बाजूवरती नेहमी उंची टाकायची. त्याच्यानंतर आपला ब्लाऊज घ्यायचा आहे आणि काय करायचं आहे, ब्लाऊज घेतल्याच्या नंतर आपल्याला अगोदर ब्लाऊजची बाहीची उंची बघायची आहे. तुमची बाही किती उंचीची आहे ती बघून घ्यायचं आहे. तर बरोबर आपली बाही साडेचार इंचाची आहे. तर तुम्हाला जर ब्लाऊज अस्तरसाठी तयार करायचा असेल तर शिलाई मार्जिनसाठी इथं दीड इंच मिक्स करायचं, अर्धा इंच मिक्स करायचं. बिगर अस्तरसाठी करत असाल तर दीड इंच मिक्स करायचं. तर इथं आपण बिगर अस्तरसाठी करूयात, म्हणजे दीड इंच अगोदर मिक्स करून घ्यायचं शिलाई मार्जिन अगोदर. हे बघा, दीड इंच मिक्स केलं आणि त्याच्यानंतर आपण इथं यामध्ये साडेचार इंच घेणार आहोत. म्हणजे कसं घ्यायचं तर शिलाई मार्जिन अगोदर इकडच्या साईडला घ्यायचं, त्याच्यानंतर इथं दीड साडेचार इंच घ्यायचं, म्हणजे साडेचार पाच आणि सहा इंच आपलं झालेलं आहे. तर कॅप हाईट जी आहे ती साडेचार इंचाची घ्यायची, म्हणजे अगोदर जितकी तयार उंची आहे त्यानुसार आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. हे इथं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ही दीड इंच शिलाई मार्जिन ही झालेली उंची, तर आपल्याला बाहीची रुंदी टाकायची आहे. तर बाहीची रुंदी कशी टाकायची, तर हा ब्लाऊज घ्यायचा आहे आपल्याला आणि ह्या ब्लाऊजचा आपल्याला छातीचा चौथा भाग बघायचा आहे. किती ब्लाऊज असेल तुमचा, कितीही साईजचा ब्लाऊज असू द्या, हे बघा अशा पद्धतीने जितक्या साईजचा ब्लाऊज असेल तितकं करायचं आहे. म्हणजे छातीचा चौथा भाग आपला सात इंच आलेला आहे, तर आपल्याला बाही रुंदी सात इंच घ्यायची आहे. तुमचा ब्लाऊज कुठल्याही साईजचा असू द्या, तर बाही रुंदीसाठी एकच फॉर्म्युला म्हणजे छातीचा चौथा भाग घ्यायचा. तर इथं आपण सात इंच घ्यायचं आहे, त्यामध्ये काही एक मिक्स करायचं नाही, तर त्यामुळं तुमची बाही रुंदी जी आहे ते परफेक्ट येणार आहे. सात इंच इथं घेतलेलं आहे, तर इकडच्याही साईडला आपण सात इंच घ्यायचं आणि बॉक्स तयार करायचा. तर हे असं का, तर डबल म्हणजे माप घेतल्यामुळं आपलं जे माप आहे ते चुकणार नाही, परफेक्ट येईल, म्हणून आपण हे असं करून घ्यायचं आहे. तर बघा, खूप सोपी पद्धत आहे, खूप लक्षात येते पटकन. त्यामुळं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात राहील की तुम्ही कुठल्या चॅनलचा व्हिडिओ बघितला आहे. म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळेस bhai cutting करताना लक्षात राहील. हे आपण बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं साडेचार इंचाची बाही आहे आपली, इथं दोन इंच कॅप हाईट घ्यायचं आहे. हे बघा, इथं दोन इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं आपण खाली लगेच जिथं दोन इंच घेतलं तिथं खाली दीड इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथंही आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे.
हे बघा, म्हणजे अगोदर काय केलं आपण, वरती कॅप हाईट घेतली अडीच इंच, सॉरी दोन इंच, तिथं दीड इंच घेतलं. परत इथंही आपल्याला खालच्या बाजूला दीड इंच घ्यायचं आहे. आता हे दोन्ही पॉईंट आपल्याला क्रॉसमध्ये मार्किंग करायचे आहेत असे, म्हणजे आपल्याला पटकन लक्षात यावं आणि आपली ही कटिंग <coughs> परफेक्ट यावी त्यासाठी आपण असं करायचं आहे. हे काढल्याच्या नंतर आपल्याला ह्या लाईनचा मध्य काढून घ्यायचा आहे. साडेचार आलेला आहे तर इथं सव्वा दोन इंचावरती मार्क करायचा आहे. तुमचं जितकं येईल त्याचा मध्य काढायचा आहे. त्याच्या खाली पाव इंच घ्यायचं, वरी पाव इंच घ्यायचं असं, आणि इथून आकार द्यायला सुरुवात करायची आहे. आकार देताना बघा असा आकार देऊन घ्यायचा आहे. हे असा आकार द्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर दुसरा आकार देताना आपल्याला एक इंचापासून सुरुवात करायची. हे पॉईंटला जॉईन व्हायचं आणि परत हे आपल्याला जॉईन व्हायचं आहे. अशा पद्धतीनं आपला हा आकार आला पाहिजे. इथं आपलं थोडंसं लाईनवरती गेलेली, पण ती लाईन नाही आपली, मी जी तुम्हाला डार्क करून दाखवलेली आहे ती लाईन आपली आहे. बघा अशा पद्धतीनं बाहीला तुम्ही इथं आकार द्यायचा आहे. आपण डबल जो आकार दिला तो समोरची बाजू आहे आणि हा जो आहे तो पाठीमागची बाजू आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर घ्यायचा बाहीचा, हा जो दंडघेर आहे तो बाहीचा घ्यायचा आहे. जितका असेल तितका तुम्ही दंडघेर घ्यायचा आहे.
नको नको.
हा आपण दंडघेर घ्यायचा, पाच इंच दंडघेर आहे. तर पाच इंच दंडघेर आहे तर आपण इथं बरोबर इथं पाच इंच घ्यायचं आहे आणि त्यामध्ये परत दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे. म्हणजे हे बघा असं आपल्याला घ्यायचं आहे, साडेसहा इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे क्रॉसमध्ये मार्क करायचं असतं. आता हे असं काय झालं म्हणजे प्रत्येक वेळेस हे असंच माप काढायचं आहे. कधी पण तुमच्या ब्लाऊज असेल त्यावेळेस आपल्याला हे असंच माप घ्यायचं आहे. म्हणजे दंडघेर प्लस शिलाई मार्जिन, आणि हे क्रॉसमध्ये असं मार्किंग करायचं आहे आणि हे कट करायचं आहे आपल्याला. हे कट करताना अगोदर इकडच्या साईडचं कट करायचं. अगोदर हा जो एक्स्ट्रा भाग आहे तो आपण कट करून घेऊयात आणि मग आपण बाकीचं कटिंग करूयात. तर बघा हे आपण अगोदर वरचं जे आहे ते कट केलं, त्याच्यानंतर दीड इंच आहे ते कट करायचं. त्याच्यानंतर जो बाहेरचा आकार दिलेला आपण तो आकार कट करायचा आहे आपल्याला. व्यवस्थित असं गोलमध्ये जसा आपण दिला ना आकार तसाच आपण इथं कट करून घ्यायचा आहे. तर हे झाल्याच्या नंतर आपल्याला बाही जी आहे ती फोल्ड आहे ती उकलून घ्यायची आहे आणि परत जो आकार दिला खालचा खोलगट जो आकार दिलेला आहे तो कट करायचा आहे. तर बघा बाहीला आकार आपल्या कसा व्यवस्थित आलेला आहे. अशी आपली परफेक्ट अशी आकारामध्ये बाही आली पाहिजे. हे आकार व्यवस्थित आले नाही आपले बाहीचे तर आपली बाही जी आहे ती परफेक्ट दिसते आणि बसतेही परफेक्ट. म्हणून अशा पद्धतीनं तुम्ही एकदा bhai cutting करून बघा, तुमची बाही जी आहे ती एकदम परफेक्ट येईल. म्हणून हे असं आपल्याला हे जे आहे ते इथं आपण शिलाई मार्जिन पणला पण मार्क करूयात आता. हे बघा अशा पद्धतीनं मी इथं तुम्हाला ब्लाउजवरून माप घेऊन बाहीचं कसं कटिंग करायचं, बाही रुंदीसाठी काय वापरायचं, तुमचा ब्लाऊज कुठल्याही साईजचा असू द्या, तुम्ही छातीचा चौथा भाग घ्या, म्हणजे अठ्ठावीस पासून अठ्ठेचाळीस साईजचा ब्लाऊज असू द्या, छातीचा चौथा भाग नेहमी बाही रुंदीसाठी घ्यायचा. म्हणजे आपली बाही जी आहे ती कमी पडत नाही, ओढत नाही. आणि हा आकार देताना इथं दीड इंच घ्यायचं, इथंही दीड इंच घ्यायचं आणि हे असे आकार आपल्याला घेऊन कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपलं जे आहे ते हे ते तयार झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही इथं बाहीचा जो आकार आहे तो आपला एकदम परफेक्ट आलेला आहे, त्यामध्ये झोळ पडणार नाही किंवा ओढणारही नाही. त्यामुळं अशा पद्धतीने एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.